नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. या बातमीपत्रात पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर यांच्या डोणजे येथील घरी भेट देत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गणपतीचं दर्शन घेतलंय. तर या प्रसंगी नाना पाटेकर यांनी त्यांचं उत्साहपूर्वक स्वागत देखील केलंय. भक्तिमय वातावरणात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते श्री गणेशाची आरती देखील संपन्न झाली आहे. नेत्यांच्या दौऱ्यामुळे कर्वे रस्त्यावरील व्यापाऱ्यांची होणारी गैरसोय आणि पोलिसांच्या VIP रस्त्याच्या घोषणेमुळे मनसे आता आक्रमक झाली आहे. भाजपचे नेते JP Nadda यांच्या दौऱ्यादरम्यान पोलिसांनी नागरिकांना अरेरावी करत पार्किंगमधील वाहनं हटवण्यास सांगितल्याचा आरोप मनसेने केलाय. तर या प्रकारावर मनसेचे राज्य सरचिटणीस हेमंत संभूस यांनी वाहतूक पोलिसांना पत्र लिहून तीव्र संताप व्यक्त करत कोणाच्या आदेशाने कर्वे रस्ता हा VIP झालाय असा सवाल केलाय. पुणे शहरात मुठा नदीवर छत्रपती संभाजी उद्यान मेट्रो स्थानकाला शनिवार पेठेशी जोडणारा एक आगळा वेगळा तानपुरा पादचारी पूल सुरू झालाय. केबल स्टेड तंत्रज्ञानावर आधारित हा पूल दळणवळणाबरोबरच स्थापत्य कलेचा उत्कृष्ट असा नमुना आहे. तर या पुलामुळे शनिवार पेठ आणि नारायण पेठेतील नागरिकांना मेट्रो स्थानकावर पोहोचणं आता सोपं होणार आहे. विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छता आणि पर्यावरणबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी सरकारने राज्यातील सर्व शाळांना स्वच्छ आणि हरित विद्यालय मूल्यांकन या उपक्रमात सहभागी होण्यासाठी अनिवार्य केले. तर या उपक्रमांतर्गत शाळांचं मूल्यांकन स्वच्छता, हिरवळ आणि इतर पर्यावरणपूर्वक उपक्रमांवर आधारित असेल. यामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शाळांना पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण महामंडळामार्फत महिलांच्या कल्याणासाठी योजना राबवण्यात येते. यामध्ये प्रसूती, अंत्यविधी आणि वैद्यकीय मदतीसाठी 10,000 रुपयांपर्यंतचा आर्थिक लाभ मिळेल. 18 ते 60 वयोगटातील महिला यासाठी पात्र असून यासाठी KYC आवश्यक आहे. या योजनेमुळे घरकाम करणाऱ्या महिलांना आर्थिक सुरक्षा मिळण्यास मदत होणार आहे. पुणे महापालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेमुळे राजकीय वर्तुळात मोठी उलथापालथ झालेली पाहायला मिळते. ही रचना भाजप आणि शिवसेना शिंदे गटाला अनुकूल असल्याचा आरोप होत असून माजी नगरसेवक आणि इच्छुकांनी हरकती नोंदवण्यासाठी धावपळ आता सुरू केली आहे. आतापर्यंत तब्बल 595 हरकती आणि सूचना दाखल झाल्या असून सर्वाधिक 175 हरकती मांजरी बुद्रुक येथील प्रभाग क्रमांक 15 मधून आल्या. तर या हरकतींवर मुख्य सचिव व्ही राधा सुनावणी घेणार आहेत. उन्हाळ्यात प्रति किलो 200 रुपयांवर पोहोचलेला लिंबू आता सर्वसामान्यांच्या आवाक्यात आलाय. भरघोस उत्पादनामुळे घाऊक बाजारात लिंबाचा भाव हा 14 ते 23 रुपये प्रति किलो इतका आलाय. मात्र लवकरच सुरू होणाऱ्या पितृपक्षात धार्मिक विधींसाठी लिंबाची मागणी वाढणार असल्याने दरात पुन्हा वाढ होण्याची शक्यता पुणे मंडईतील व्यापाऱ्यांनी व्यक्त केली.
राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त पुणे जिल्हा रोल बॉल असोसिएशनच्या महिला विभागातर्फे बाणेर येथील रोल बॉल स्टेडियममध्ये नारी शक्ती रोल बॉल चॅम्पियनशिप 2025चं आयोजन करण्यात आलं होतं. 14 वर्षाखालील मुलींसाठी असलेल्या या स्पर्धेने खेळाडूंचा उत्साह वाढवला. गणेश उत्सवाच्या धामधुमीत पुण्यात डेंग्यू, चिकनगुनिया सारख्या साथीच्या आजारांनी डोकं वर काढलंय. पावसाळ्यामुळे ठिकठिकाणी साचलेल्या पाण्यामुळे डासांचा सुळसुळाट देखील वाढलाय, तर रुग्णांच्या संख्येत मोठी वाढ झाली आहे. याच पार्श्वभूमीवर आरोग्य विभागाने तातडीने पावलं उचलत सर्वेक्षण करणं, डासांची उत्पत्ती स्थळं नष्ट करणे आणि जनजागृती मोहीम राबवणं यावर भर दिलाय. गणेश उत्सवात देखावे पाहण्यासाठी होणारी गर्दी लक्षात घेता सायंकाळी 5 नंतर 16 रस्ते वाहतुकीसाठी बंद ठेवले जाणार आहेत, तर 12 रस्त्यांवर जड वाहनांना पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. 66 बस मार्गांमध्येही बदल करण्यात आला असून अनेक महत्त्वाच्या रस्त्यांवर नो पार्किंग लागू करण्यात आल्यामुळे आता पुणेकरांनी बाहेर पडण्यापूर्वी हे बदल लक्षात घेणं आवश्यक आहे. या बातमीसह आपण पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.